Audio Jungle. Audio Jungle.
Shiv Sena वाढीसाठी एकजुटीने प्रयत्न करून उध्दव ठाकरे यांचे हात बळकट करा, विष्णुभाई पाटील. शिवसेना वाढीसाठी एकजुटीने प्रयत्न करून घराघरात प्रचार करून उध्दव ठाकरे यांचे हात बळकट करा, तर जनजागृती करून संघटन व्यवस्थित करा. या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर आपला लोकप्रतिनिधी पाहिजे. भगव्या सप्ताहामध्ये शिवसैनिक नोंदणीचा उत्साह पाहता या उत्साहाचा फायदा इंडिया आघाडीला होणार असल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील यांनी खारपाले येथे सांगितले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आयोजित भगव्या सप्ताहानिमित्त पेण तालुक्यातील खारपाले येथे शिवसैनिकांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विष्णू पाटील, पेण विधानसभा संपर्क प्रमुख चंद्रकांत गायकवाड, उपजिल्हा प्रमुख अविनाश म्हात्रे, जिल्हा समन्वयक नरेश गावंड, पेण विधानसभा समन्वयक शिशिर धारकर, जिल्हा महिला संघटिका दीपश्री पोटफोडे, उपजिल्हा संघटिका दर्शना चौके, उपतालुका प्रमुख हिराजी चोगले, कासू विभाग प्रमुख गजानन मोकल, कासू विभाग युवा सेना अधिकारी निशांत पाटील, लक्ष्मण खाडे, बी एच पाटील आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी शिवसेना सदस्य नोंदणी करण्यात आली. सरकारने घोषणा केल्यात परंतु त्या कारवा- कार्यान्वित झाल्या नाहीत, ही जनतेची फसवणूक आहे. येथील विधानसभेचा उमेदवार लवकर जाहीर करावा असे यावेळी नरेश गावंड यांनी यावेळी सांगितले आहे. तसेच यावेळी पेण विधानसभा संपर्क प्रमुख चंद्रकांत गायकवाड, उपजिल्हा प्रमुख अविनाश म्हात्रे, जिल्हा समन्वयक नरेश गावंड, पेण विधानसभा समन्वयक शिशिर धारकर, जिल्हा महिला उपजिल्हा संघटिका दर्शना चौके आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पेण प्रतिनिधी प्रदीप मोकल.
माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, माजी मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून या ठिकाणी चार ते अकरा असा भगवा सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. त्या निमित्ताने आज या कासू विभागाची बैठक खारपाले या गावी होत आहे. शिवसैनिकांनी जागोजागी बैठका घेतल्या. आत्ता मी या बैठकीच्या अगोदर अ, अमरापूर भागामध्ये एक पत- प्रथम बैठक घेतली, दुसरी बैठक जिते भागाची, जिल्हा परिषद मतदारसंघाची आणि पूर्व विभागाची अशी संयुक्तिक बैठक त्या ठिकाणी घेतली. शिवसैनिकांमध्ये प्रचंड उत्साह आहे शिवसैनिक नोंदणीसाठी आणि या उत्साहाचा फायदा भविष्यात शिवसेना पक्षाला, इंडिया आघाडीला होईल असं मला या ठिकाणी वाटतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.